नमस्कार, जय श्रीराम. आज आपण हिवाळ्यासाठी अत्यंत खास, पौष्टिक आणि पारंपरिक मेथीचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू चवीला थोडे कडवट असले तरी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. विशेषतः सांधेदुखी, कंबरदुखी आणि थंडीपासून वाचवण्यासाठी हे उत्तम आहेत. आजचा व्हिडिओ म्हणजे फक्त रेसिपी नाही, ही आहे चवीची परंपरा, मायेची आठवण आणि शरीराला ताकद देणारी हिवाळ्याची खरी भेट. मी पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे साहित्य कसं तयार करायचं, गूळ कसा हाताळायचा, मेथीचं संतुलन कसं ठेवायचं आणि लाडू परिपूर्ण गोल कसे वळायचे. सुरुवात करण्याआधी चला पटकन पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं काय काय आहे. लाडू बनवण्यासाठी आपल्याला 250 ग्रॅम मेथी लागणार आहे. मेथी आपल्याला चक्कीवरून पीठ करून आणायचं आहे. त्यानंतर खारी, खोबरं, काजू, बदाम, पिस्ता आणि डिंक हे आपल्याला 200 ते 250 ग्रॅममध्ये घ्यायचं आहे. तसंच आपण इथे 1 किलो गूळ घेतलेला आहे. मी इथे खोबऱ्याच्या वाट्या घेतलेल्या होत्या, ते मी छान किसून घेतलेले आहे. खोबऱ्याचं किस हे थोडं जाडसर होतं, त्यामुळे मी इथे मिक्सरमध्ये बारीक करत आहे. तुम्ही तसंही डायरेक्ट वापरू शकता. बघा, मिक्सरमध्ये मी खोबऱ्याचं किस बारीक करून घेतलेलं आहे. असंच आपल्याला खारीक, खोबरं, काजू, बदामही बारीक करायचे आहेत. खारीक, खोबरं तसेच काजू, बदाम हे सर्व मेथीच्या लाडूमध्ये घातल्यामुळे आपल्याला मेथीचे लाडू जास्त कडू लागत नाहीत. मेथीच्या लाडूंमध्ये आपल्याला मेथीसोबतच गव्हाचं पीठही घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ मी इथे 250 ग्रॅम घेतलेलं आहे. तेही आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. छान लालसर होऊस्तर आपल्याला ते परतायचं आहे. आपण इथे तुपामध्ये डिंक तळून घेतलेला आहे. मी इथे गव्हाचं पीठ तुपामध्ये छान लालसर होऊस्तर परतलेलं होतं. त्यात मी आता मेथीचं पीठ मिक्स केलेलं आहे थंड झाल्यावर. तसेच इथे 10 ग्रॅम हिरवी वेलची सोलून घेतलेली आहे, अर्ध जायफळ किसून घेतलेलं आहे आणि ते दोन्हीही बारीक पावडर होण्यासाठी मी त्यात थोडी साखर घालून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं होतं.
आधी कसं असायचं, अख्खी खारीक आणायची, ती फोडायची, त्यातली बी काढायची, त्याचे बारीक तुकडे करून ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. पण आता तसं नाही. आता खोबऱ्याचं किसही मिळतो, खारीक फोडलेली खारीकही मिळते. फोडलेली खारीकला आपण घरी येऊन मिक्सरमध्ये बारीक करू शकतो. गुळाची पावडरही मिळते आता. हे बघा, मी इथे बारीक केलेली खारीक घेतलेली आहे, तसंच खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे, डिंक घेतलेला होता आपण, तोही मी यात घातलेला आहे. काजू बदाम यांची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे, तीही घातलेली आहे. तुम्ही जाडसरही वाटू शकता. मेथीचं पीठ आणि गव्हाचं पीठही घेतलेलं आहे. लाडूंसाठी आपल्याला 3 पाव तूप लागणार आहे. साजूक तूप आपण इथे घेतलेलं आहे. त्यात आपण आधी डिंक तळून घेतलेला होता. आता ह्या उरलेल्या तुपात आपल्याला किसलेला गूळ घालायचा आहे. किसलेला गूळ यासाठी कारण आपला गूळ लवकर वितळतो, आपल्याला त्याचा पाक करायचा नाही आहे. गूळ वितळेल एवढंच आपल्याला तूप गरम करायचं आहे. तुम्ही पाहू शकता गूळ आपला छान वितळलेला आहे. तूप आपल्याला खूप जास्त तापवायचं नाही आहे, फक्त गूळ वितळेल एवढंच आपल्याला गरम करायचं आहे. त्याचा आपल्याला पाक नाही बनवायचा आहे. गूळ छान वितळलेला आहे. यात आपण आता गव्हाचं जे भाजलेलं पीठ होतं आपण तुपात लालसर केलेलं, ते आपण यात घातलेलं आहे. तसंच 250 ग्रॅम मेथी मी डायरेक्ट दळण करायला ठेवलेलं होतं, ते पीठ मी यात घातलेलं आहे. यात आपण आता काजू, बदाम, खोबरं तसेच डिंक तळलेला सर्व यात घालून घेतलेलं आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मेथीचे लाडू हे तुपातले तर छान लागतातच, पण तुम्ही त्याऐवजी तेलही वापरू शकता. तेलातलेही लाडू खूप छान लागतात, टेस्ट खूप छान येते त्याची. काहींना तुपातले लाडू आवडतात तर काहींना नाही, त्यामुळे मी तुपातलेही आणि तेलातलेही दोन्ही प्रकारचे लाडू बनवलेले आहेत. मुलांना भाज्या आवडत नाहीत, त्यासाठी आपण पावभाजीमध्ये सर्व भाज्या ॲड करू शकतो. पराठ्यांमध्ये सर्व भाज्या किसून किंवा पेस्ट बनवून पराठे बनवू शकतो. तसंच काजू बदाम खायला कंटाळा करतात मुलं, त्यासाठी आपण ते बारीक करून आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. लाडू तुम्ही कशाचेही बांधू शकतात, रव्याचे, मेथीचे, नुसते ड्रायफ्रूट्सचे, मुलं आवडीने खातात. हे छान थंड झालेलं आहे. आपण हे परातमध्ये काढून घेणार आहोत. परातमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला ते छान एकजीव करून घ्यायचं आहे. दोन्ही हातांनी आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व छान मिक्स झालेलं आहे. आता आपण लाडू वळतोय का ते बघतोय. लाडू छान वळलेला आहे. आता आपण अशा प्रकारे लाडू बनवून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. बघा किती छान लाडू बनलाय. तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेले हे मेथीचे लाडू कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझे रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.